लोक आमच्या मुळावरतीच टपलेले आहेत माई बाप, लोक आमच्या वाटोळ्यावरतीच बसलेले आहेत. कोणालाच वाटत नाही आमचं भलं व्हावं. एक वाक्य ऐका, जगाच्या पाठीवर माय आणि बाप जर सोडले तर कुणालाच वाटत नाही आम्ही मोठे व्हावे. वाक्य ऐका, जगाच्या पाठीवर माय आणि बाप जर सोडला, माता पिता जर सोडले तर कुणालाच वाटत नाही आम्ही मोठे व्हावं. लोक म्हणतात हा बाळा फार मोठा हो, फार मोठा हो, फार मोठा हो, पण अंतकरणातून म्हणतात मोठा हो पण माझ्यापेक्षा मोठा होऊ नकोस. मला सांगा, आनंद आम्हाला केव्हा वाटतो? शेजारच्या मुलाला आमच्या मुलापेक्षा जास्त मार्क पडले तेव्हा आनंद वाटतो की आमच्या मुलाला त्याच्यापेक्षा जास्त मार्क पडले तेव्हा आनंद येतो? शेजारच्या मुलाला जास्त मार्क पडले म्हणून आम्हाला आनंद वाटत नाही. आमच्या मुलाला त्याच्यापेक्षा कमी टक्केवारी, कमी पर्सेंटेज कसे मिळाले याचं जास्त दुःख वाटतं. एखाद्या गरीबाचं लेकरू पास झालं याच्यामध्ये आम्हाला आनंद मिळत नाही, आमचं नापास कसं झालं याच्यामध्ये जास्त दुःख वाटतं. याचा अर्थ आम्ही आमच्या दुःखाने दुःखी कमी आहोत, दुसऱ्याच्या सुखामध्ये मात्र जास्त दुःखी आहोत. याचं कसं भलं झालं म्हणून आम्ही दुःखी होतो, माझंच कसं वाटोळं झालं म्हणून आम्ही याचं कसं भलं झालं म्हणून दुःखी होतो, मग त्याचं कसं भलं झालं म्हणून आम्हाला दुःख आहे, आमचं वाटोळं झालं त्याचं दुःख नाही. बरं जाऊ द्या, सोपं सांगतो. माणूस पडल्यानंतर आपल्याला उदाहरणार्थ एखादा गाडीवर चालला, गाडीवर जाताना खाली पडला, खाली पडल्यानंतर आपल्याला किती लागलं हे पाहतं का मला कोणी बघितलं हे पाहतं? हा <laughs> हा गाडीवरनं पडलेला माणूस त्याला किती लागलं हे नाही पाहत, गाडीचं किती नुकसान झालं हे नाही पाहत, मला कोण कोण बघितलं हे पाहतं का? त्याला स्वतःला लागलं किती याची काळजी नाही, याची पर्वा नाही, कितीही लागो त्याची पर्वा नाही, पण मला जर कोणी बघितलं तर ते हसतील आणि माझा अपमान होईल याची जास्त काळजी आहे. म्हणजे आपण स्वतंत्र जीवन जगतो की परतंत्र जीवन जगतो? माणूस अजून स्वतंत्र झाला नाही, अजून आम्ही दुसऱ्यावरतीच अवलंबून आहोत. म्हणजे हे काय म्हणेल, ते काय म्हणेल, तो काय म्हणेल, तो काय म्हणेल. डॉक्टर साहेब माझं वाक्य एक आहे का, मस्तीत जगा, मस्तीत राहा, मस्तीत वागा. कोण काय म्हणेल याचा विचार करू नका, आपल्या मनाला काय वाटतं याचा विचार करा. देव काय म्हणेल फक्त विचार याचा करा. लोक काय म्हणतात? लोक आज चांगले म्हणतात, उद्या शिव्या देतात, तोंडावर चांगले म्हणतात, माघारी शिव्या देतात. हा समाज आहे. किती चांगलं करा, किती चांगलं करा, लोक नाव ठेवणारे आहेतच. देवाला नाव ठेवले तिथे तुमची आमची काय कथा आहे? देवाला जगू दिलं नाही तिथे तुमची आमची काय कथा?
म्हणून ऐका, माणूस स्वतंत्र नाही, माणूस परतंत्र आहे. आम्ही आमचं रिमोट दुसऱ्याच्या हातात दिलं, बरोबर ना? आम्हाला कोणता ड्रेस चांगला वाटतो आम्ही स्वतःच्या चॉईसवरती नाही, एकतर मित्राच्या चॉईसवरती, नाही तर दुसऱ्याला विचारतो कसं दिसतं रे. दुसऱ्यानं जर म्हणलं हा ओके, हा लगेच ओके तसंच. आणि ते जर समोरचा म्हणला किती VIP dress असू द्या, किती VIP पोशाख असू द्या, समोरचा जर मित्र म्हणला काय काय गावंढळासारखा दिसतो रे, हे काही चांगलं दिसत नाही तुला, महाराज दुसऱ्या क्षणाला माणूस फेकून देतो. दुसऱ्या क्षणाला. दुसऱ्याला काय वाटतं याचा विचार करू नका, आपल्याला काय वाटतं याचा विचार करा आणि आनंदाने जगा. हा, स्वतःच्या आनंदाचं रिमोट आपल्या हातामध्ये ठेवा. आपण स्वतःच्या आनंदाचं रिमोट दुसऱ्याच्या हातामध्ये दिलं, जर दुसरा आम्हाला चांगला म्हणला तर ओके, आणि जर दुसरा आम्हाला खराब म्हणला तर आम्हाला वाटतं हे योग्य नाही. आम्ही दुसऱ्याच्या हातामध्ये आमच्या आनंदाचं रिमोट दिलं. हो, आनंदाचं रिमोट आपल्या हातात ठेवा आणि ज्याच्यामध्ये आम्हाला आनंद मिळतो ते करा. हा, याचा अर्थ असा नाही, एक जण एक एक मिस्टर एक पती मेला, म्हणजे ते एक प्रेत जात होतं, ती माऊली अशी वारा घालत होती, तुमच्याकडे आहे का नाही माहीत नाही, ती वारा घालत होती आणि रडत होती, रडता रडता गाणे म्हणत होती, माय असे कसे गेले तुम्ही, किती गरीब होते मा, कधीच उलटून बोलले नाही माय. आणि ती बोलता बोलता एक वाक्य बोलून गेली, मी 2 वेळा लाटण्यानं रूम मध्ये मारलं तरी मला उलटून बोलले नाही माय. म्हणजे याचा अर्थ असा नाही असंही वागा, चांगलंच वागा, लोकांचा विचार करू नका. माझ्या देवाने सत्राजिताने काय केलं, अरे सत्राजिताने फक्त संशय धरला आणि नको त्याला सांगितलं. म्हणजे सत्राजिताच्या मनामध्ये संशय आला आणि नको त्याला सांगितलं, नको त्याला म्हणजे आपल्या पत्नीला सांगितलं. आता मी तुमच्या थोडं विरोधात बोलतो, माझ्या भावांनो माझ्या दादांनो ऐका, जर तुम्हाला एखादी गुपित गोष्ट ठेवायची असेल तर पत्नीला कधीच सांगायची, ऐका सर्वांनी ऐका, जर एखादी गुपित गोष्ट ठेवायची असेल तर पत्नीला कधीच सांगायची नाही. जर एखादी गुपित गोष्ट ठेवायची असेल तर बायकोला कधी सांगायची. हा, तुम्हाला बरं वाटलं पण ह्या बोट मोडत असतील, मोडले. <laughs> कसला महाराज माय, आमच्याच विरोधात बोलायला लाव आहे ना, असं काहीतरी बोलायला लाव, हा बोलायला लाव, आमच्याच विरोधात बोलायला लाव. कसा बसा आमचा पती सांगत होता, आता याचं ऐकून तेही सांगणार नाही. असं काही नाही मायका. का सांगू नये याचं उत्तर आहे का, तुमच्या मनामध्ये जास्त काळ कुठलीच गोष्ट राहत नाही. पत्नीला सांगू नये, बहिणीला सांगू नये, आईला सांगू नये. आता कथा नाही सांगत बसत.
धर्मदादाचा तुम्हाला श्राप आहे. कुंती माता लपून ठेवते, कर्ण माझा पुत्र आहे. शेवट पांडवांकडनं कर्ण मेला जातो. धर्मदादाला जेव्हा कळतं, धर्मदादा रडतो आणि धर्मदादा म्हणतो, मा तुझ्या एका चुकीमुळे आम्ही आमच्या मोठ्या भावाला गमावलं, आमच्या मोठ्या भावाला मारलं, ज्याचं सेवा करायला पाहिजे होती त्याला मारलं. जा मा, तुमच्या स्त्री जातीला आजपासून माझा श्राप आहे. आजपासून या स्त्री जातीच्या मनामध्ये कुठलीच गोष्ट जास्त काळ लपून राहणार नाही. म्हणून बघा, स्त्री कुठल्याच मातेच्या डोक्यामध्ये फार काळ कुठलीच गोष्ट राहत नाही, फार काळ लपून राहत नाही. कुठल्याच मातेच्या डोक्यात लपून राहत नाही. मोठ्या प्रेमाने बोला राधे राधे. हो, अरे हेच तर आपली उपलब्धी आहे. जय हो. एकदा सर्वांनी जोरात टाळ्या वाजवा, मग सांगतो डॉक्टर साहेबांनी काय सांगितलं. आपल्या बसवनवाडीचेच आहेत की दुसरीकडले कुठले आहेत? इथलेच आहेत ना? इथलेच आहेत. आज आपल्या बसवनवाडीमधले 21 तरुण माळ घालणार आहेत. आहा, ही माळ घालायची, वर्षभर टिकवायची, काढायची नाही. कारण तुम्ही जर माळ काढली तर तो दोष मला लागणार, नाहीतर टायमा टायमाला खुंटीला अडकवाल असं. हा, नंतर दुसऱ्या दिवशी आंघोळ करून घालाल असं नाही रे चालत. हा, मी वर्षभर म्हणलो का? आधी वर्षभर टिकवा, मग आयुष्यभर आपोआप टिकेल, गॅरंटी आहे माझी. आपल्या कथेचं कुठे गेले डॉक्टर साहेब सांगून बाहेर असतील, चला ओके. तुम्ही गावकरी मंडळी, काकाजी हो, लक्ष्मणराव ऐका, तुम्ही जेवढा पळापळी केली ना त्याचं सार्थक आज झालं. 21 तरुण माझे वारकरी बनले. हा, 21 तरुण वारकरी बनले. आणि ते आरतीच्या अगोदर आपण माळ घालणारच आहे. मी आरती झाल्यानंतर थोडीच घालणार, सगळ्यांसमोर घालणार, म्हणजे सगळ्यांना ते तोंड बघावं लागतील ना. मग हा, कमीत कमी तुम्हाला तरी लाजले पाहिजे. आणि जर कोणी काढली तर त्याला फक्त एकच चिडवायचं, एकच चिडवायचं. काय वारे दुर्योधनाच्या वंशाच्या. मग दुर्योधनाने माळ काढली असं नाही, त्याने 100-200 वेळा देवाचं दर्शन केलं पण देव नाही जाणवला. माळ घालणं याचा अर्थ दररोज आम्ही गंगेचं पूजन करतो. मेल्यानंतर तुळशीचं पान तोंडामध्ये टाकतात का तुमच्याकडे? टाकतात. ज्याच्या गळ्यामध्ये माळ नाही त्याच्या पण टाकतात. मग ज्याच्या गळ्यामध्ये माळ नाही, ज्यांना आयुष्यभर माळ घातली नाही, आयुष्यभर त्या कोंबड्या कापून खाल्ल्या, त्याच्या तोंडात टाकतात तुळशीचं पान. हो, तो कोंबडीचं पक टाकाय पाहिजे एखादं.
हा, तुळशीच्या पानानं नंतर काय होणार आहे? कोंबडीचं पग कोंबायचं, बरोबर ना? म्हणून ऐका रे माझ्या मित्रांनो, मरताना तुळशीचं पान तोंडामध्ये टाकल्याशिवाय आम्हाला उचलत नाहीत. आमचा अंत होतच नाही. एक महात्मा बोलतोय, अरे ज्यांनी जन्म घेतला त्यांनी गाथा ज्ञानेश्वरी तुलसी मातेचं पूजन, तुलसी गळ्यामध्ये नाही धारण केली, भागवत नाही ऐकलं तर त्याला मरण्याचा सुद्धा अधिकार नाही, कारण त्यासाठीच देवाने जन्म दिलाय. हा, म्हणून आपलं हे सार्थक आहे. आजची या वर्षीची कथाच माझी सार्थक झाली. मोठ्या प्रेमाने बोला राधे राधे.